नमस्कार मित्रांनो, माझं नाव धोंडोबा फकीराव भिसे आहे. मी शेतकऱ्याच्या व्यथा, या व्यथा तोडक्या मोडक्या शब्दात आपण तुम्हाला समोर video करून दाखवत आहे. कृपा करून तुम्ही सगळा video पूर्ण पहा आणि video आवडल्यास त्याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओला सुरुवात करतो. विराट 17 करोडात गेला, धोनी 15 करोडात गेला, जगाचा पोशिंदा मात्र झाडावर लटकून मेला, झाडावर लटकून मेला. भारत कृषी प्रधान की क्रिकेट पंतप्रधान, हाच मोठा प्रश्न पडतो. भारत कृषी प्रधान की क्रिकेट पंतप्रधान, हाच मोठा प्रश्न पडतो. शेतकरी जगला काय न मेला काय, सांगा कुणाला फरक पडतो, सांगा कुणाला फरक पडतो. अरे, एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा, एखादी मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा. शेतकऱ्याची जिंदगी, अरे शेतकऱ्याची जिंदगी एकदा एकदा तरी, एक दिवस तरी जगून पहा, एक दिवस तरी जगून पहा. खेळाडूसारखे करोडो नको, फक्त पिकाला भाव द्या, फक्त पिकाला भाव द्या. कृषीरत्न नको, कृषीभूषण नको, कृषीरत्न नको, कृषीभूषण नको, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, फक्त शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या. तुम्हाला हा video आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन video तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळतील.